बातमी ठाण्यातील दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. शिवसेना खऱ्या अर्थाने ठाण्यातल्या प्रत्येक घराघरात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात बाहेर लोकांपर्यंत पोहोचवली, तसेच शिवसैनिकांच्या मनामनात रुजवली. तसेच जात धर्म न पाळताना चोवीस तास समाजसेवा करत टेंभी नाका ठेवत ठेवणारे ठाणे जिल्ह्याचे सर्व शिवसैनिकांचे दैवत मायबाप, गोरगरिबांचे कैवारी, अनाथांचे नाथ, एक तेजस्वी ओजस्वी तपस्वी व्यक्तिमत्व, कणखर भूमिका घेणारे गुरुवर्य धर्मवीर स्व आनंदजी दिघे साहेब, ज्यांची शिवसेना खऱ्या अर्थाने ठाण्यातल्या प्रत्येक घराघरात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात आणि शिवसैनिकांच्या मनामनात रुजवली. महाराष्ट्राच्या बाहेर पण लाखो लोक धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना भेटायला यायची. आजन्म भगव्याशी एकनिष्ठ राहणारे या सच्चा शिवसैनिकाला गुरुवर्य धर्मवीर स्व आनंदजी दिघे साहेबांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आज पूर्ण महाराष्ट्रामधून श्री आनंद दिघे साहेब यांना अभिवादन करण्यासाठी ठाणे येथील शक्तिस्थळ येथे लाखो शिवसैनिक येत आहेत. आज शक्तिस्थळ येथे श्री राजनजी विचारे, श्री केदारजी दिघे, श्री अनिशजी गाडवे, श्री नरेश मनोरा, सौ नंदिनी विचारे मॅडम, महिला आघाडीच्या रेखा खोपकर मॅडम, सौ निलिमाताई, तसेच शिवसैनिक महिला पदाधिकारी आणि कोळीवाड्याचे युवासेनेचे युवा अधिकारी श्री वरुणजी मानकामे आणि आपले अजिंक्य महाराष्ट्र न्यूजचे डोंबिवली प्रतिनिधी श्री राहुलजी लिमये हे पण उपस्थित होते आणि सर्व युवसैनिक इत्यादी मान्यवरांनी येऊन दिघे साहेबांना जयंतीनिमित्त अभिवादन केले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूज सोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी श्री गणेश दळवी आणि कॅमेरामॅन श्री दौलत सरवणकर.